तर खडस आलाय बघा, एक मोठा मासा भरला होता.
लगेच जाऊया आता.
अरे.
केलंच काम.
नमस्कार, मी दिनेश सितप स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, संध्याकाळचे म्हणजे 3 3:30 झाले आता, तर म्हणजे दुपारचे पकडा. तर आता आम्ही आलो आहे मळ्यामध्ये. तर सागर आहे तिकडे सोबत. सागर नवीन आणले का तर आज वाण आहे. तर वाण म्हणजे आमचं नाही आज, दुसऱ्या वाडीतल्या लोकांनी लावले. तर आम्ही त्याआधी पाठून आलो, म्हणजे विण घेऊन पाठून मच्छी पकडतात. ते पुढे असतात तर आम्ही पाठून असणार. मग सुटेल वगैरे सुट्टा, बारीक मच्छी सुटते ती आम्ही पकडतो मग. तर आज त्याची मी व्हिडिओ बनवणार आहे खास. तर 2-3 व्हिडिओ मी आमच्या वाहनाच्या बनवल्या होत्या, तर तसे आज व्हिडिओ नाही, तर वेगळ्या पद्धतीचे व्हिडिओ बनवणार आहे. तर दाखवतो आज, चला मच्छी पकडूया, कशी पकडतो दाखवतो तुम्हाला. तर आता पाणी पडलं इकडे नदीचं आणि हे बघा इकडे ओका सोडतायत, खुट्या वगैरे लावल्या होत्या त्या सोडतायत इकडे. आणि आता थोड्या वेळाने काढणं काढा घेतील, मग वरती चालत चालत जातील होका घेऊन. किशोर खास वाहनासाठी आलाय मुंबईवरतून आणि आता 4 वाजेपर्यंत करतील सुरुवात काढण्याला. तर तोपर्यंत आम्ही खालती जातो नदीवर तिकडे मुले पडायला. तर सागर शूटिंग करत आहे बघा मस्त आहे की मुंबईला नेणारी दाखवायला सगळ्यांना. तर पाणी अजून पडेल खालती, मुले पडतात ते बघतोय आपण आता इथे, बघूया. सागर सुरुवात करेल पाडायला, बघूया पडतात काय. तर सागर मुले पाडतोय बघा पायाने. आमच्याकडे अशा पद्धतीत पाडतो आम्ही, पाय हलव हाय. अरे हा, तर हा बघा पहिला दिसलाय मला सागरला. हा बघा एक पडला पायला मस्त, असा हातावर घे. हा हा बघा मस्तपैकी मोठी साईज मोठी आहेत रे, बारके पण आहे.
बारकी पण आहे, शिरवाई पण आहे ते बघ.
हा आणि ह्या शिलबाई बघा, ह्या आमच्याकडे आम्ही शिलबाई बोलतो याला. चपटे आहेत त्याने. हा मुला मस्त रे, एक नंबर. कधी आलो तर होका काढली नाही आणि आता पालवा गेलेली इकडे, वरपर्यंत जायचं तिकडे, तास वरते वरपर्यंत.
खालची आहे ती चांगली, वरची जरा खराब आहे.
हे बघा.
खालची आहे ती, वरची जरा खराब आहे. अजून
सागर भेटले ना शिलबाई? हे बघा आता हे लोक आतमध्ये फिरवणार इकडे पुढे आणि आम्ही हे विन घेऊन फिरवू. मी काय मच्छी पकड नाही आलो आज, मी फक्त व्हिडिओ करण्यासाठी आलोय खास. विन वगैरे घेऊन नाही आलोय. विन आणले असते तर मग व्हिडिओ करायला भेटली नसते मला जास्त. हे बघा आता ते पुढे पुढे चालत जातील आणि पाटी झिलेवाले असतील.
अरे तो हॉके काय दगडी पटकन काय.
सुरुवात झाली आता आणि कांड्या काढायला घेतलंय बघा. हे लोक पुढे आहेत आणि हे विनवाले लोक पाटे आहेत इकडे. तर आज आपण विनवाल्यांची व्हिडिओ करायचे इकडे. तर पाणी वरती पाणी आहे ना, तिथपर्यंत जाणार आहे ते लोक पालवत पालवत. जे काय आतमध्ये मासे असतील ते भेटणार. आपल्या वाहनाचे व्हिडिओ आहेत ऑलरेडी चॅनलवर, पण आपण आज खास पाठवून आहे इकडं शूट करायला. नाना सागर भेटले तर सांग, तू येतो तिकडं पकडायला रे, मदत करायला. तर इकडे पाठी अजून काय आलेलं नाही मच्छी. बघू बारीक बारीक काय चिंगलं वगैरे भेटले तर त्यांना. अजून भरपूर टाइम आहे वरती जायला, अर्धा ढव पण झाले नाही अजून. हे बघा हो काय एवढा आहे, पालवत येतात. ऋषभला पहिला मासा भेटलाय, दाखव रे जर धुवून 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 धुवून, अरे पाणी जाईल. हा हा दाखव. हे बघा पहिलाच भेटलाय त्याला, बिरजी आहे ही. तर आता येईल हळूहळू मच्छी. ऋषभचं उद्घाटन झालंय तिकडं, पहिलीच भवानी झाले ऋषभला भेटले. हा ती बिरजी आली होती. मोठी मच्छी आहे की नाही समजेल आपल्याला थोड्याच वेळात. आतमध्ये खडस तर आहे एक वाटतं बहुतेक.
थांब.
अरे अरे अरे, तर बिरजी आले बघा इकडे.
जिला ना, जिला ना, जिला ना. जिला गेला लवकर.
तर खडस आलाय बघा, एक मोठा मासा भरला होता. खडस भेटलाय, खडस.
इथे इथे इकडे इकडे आहे मारा. थांब ये.
पडल पडल,
इथे या कन पकड, याच्यात पलट डायरेक्ट. अरे याच्यात डायरेक्ट पलट नाही तर.
गळ्यात हात घाला.
खडच आहे.
खडस आहे, खडस आहे.
काय कसा पकडतोय?
हा
मागे आले, मागे मच्छर आहे.
तर खडस भेटला एक मोठा पहिलाच. डांबा उडाव. सागर तिकडे कोपऱ्यात आहे आणि हा सागर ह्या कोपऱ्यात आहे इकडे. दोन्ही सागरनी कोपरे पकडले नाही ते. आहे बिरजी आहे वाटतं, बारीक बारीक बिरजी आहे, बिरजी आहे. हे बघा बारीक बारीक पण मच्छी आहे. एक मोठा मासा भेटला पहिलाच तिथे. अरे हाय हाय. बघा तांबूशे भेटले मोठे.
वर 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 उतर, वर उतर.
वरती कर, वरती कर जरा.
हे घे, हे घे.
अरे वरती कर, वरती कर, वरती कर.
हे जिला घे इकडे. हे घे.
अरे
केलंच काम. खाली पकडा.
सॉरी,
ह्याच्या मधनं गेली.
मासा पाण्यात परत सोडले नाही आणि पकडता पकडता पाण्यात सुटलाय.
अरे वरती कर. तिकडे काय करतो? अरे कुठं वर होतं?
गेले गेले वरती गेले ती. काय हा हे बघा बिरजी भेटले यांना पण. बिरजी आहे की नाही वरती?
ये नांदी.
मासा होक्यातून परत पाण्यात गेलाय. पकडता पकडता सोडली नाही त्याने. बघूया आता येतो काय लगेच परत येईल, बघूया. कारण आता पाणी कमी होत आले वरती. ते बघा
डायपर.
सागर तांबूशा आल्या. सागर उचाल, सागर उचाल. पाणी तयार हा.
एटी टाईट कर पहिली, एटी टाईट कर. ए किशोरदा, अरे के दे.
परत पालवत आहेत आता, बघूया हो का उचलतायत. का आलंय का समजे नाही. वरती गेले, वरती गेले वाटतं. किशोर काय जमतंय काय पकडायला?
टाक डायरेक्ट पाठीमागे. ठीक आहे.
आली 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 आली.
वर वर उचल.
नाही, हा भेटले भेटले. कुठं गेले? कोण?
हे नाही करते, पिशवी घेऊन दे डायरेक्ट.
हिला नको.
हा, पिशवी दे, पिशवी दे, पिशवी आणून दे. घे, पिशवी टाक आतमध्ये टाक.
एका हाताने टाकू शकतो.
हे ते पण घे दोन्ही पण.
भावा एक्सपर्ट आहे, काय आहेस काय? कोण गेलं? गेली? येत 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 बघ, लावा विन, लावा विन, लावा, येतील विन लावा. टोल टोल आले ते, टोल आले. टोलांचा गारा आहे, टोलांचा गारा आहे रे. नाही, बाहेर नाही पडणार.
इकडे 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 इकडे. हे घे, वर वर उतर, वर उतर.
विन मार, विन मार, विन मार.
सुसंदा, सुसंदा,
इथं इथं दोन मारा.
पटकन ये, पटकन ये.
टोल आहेत चांगले, मजबूत आहेत, साईज चांगले आहे.
ह्याला पलटी ना.
गोबारा वाटतं, गोबारा आहे ते.
पलटी कर.
ते विन ला साहेब, टोल आहेत, लाव ना इकडं, ना इकडं लाव, ना इकडं लाव.
भाव भाव नाही होते. इकडे घे, इकडे घे.
हे बघा, टोल पण आहेत, बिरजी आहे.
हो, हे पूर्ण उचला वरती.
घे तिकडे झोला व्यवस्थित घे.
निवडून टाक ना, निवडून टाक ना.
हात सोड, हात सोड.
टोल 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 टोल.
उडल उडल बघ.
हे खाली नको करू तू. मारा जाऊ नको.
फसवला.
चले बा, स्वतः पटपट.
हा हा, बघ याच्यात आहे.
बारीक मच्छी भेटले.
तर आताच आम्ही बाहेर आलो आहे वान करून, म्हणजे थोडा टाईम झाला वरती. तर आता बाहेर आलो आणि दाखवतो मच्छी किती पकडले, सागरने किती मच्छी पकडलाय आणि मी किती पकडले. मी पकडले म्हणजे मी विन घेऊन नव्हतो आलो, तर असेच मी आलो होतो व्हिडिओ करण्यासाठी. तर नंतर मला एक दोन भेटले इथं, तर हाताने पकडत होतो मी. दाखवतो हाताने किती पकडले मच्छी ती. चला, तर सागर आहे. सागर किती पकडलीस? सागर दाखवतोय. सागर आधी विन धुतोय त्याची. हे बघा, ही विन आहे आपली. त्यांनी विनमध्ये मच्छी पकडले. आपण काय विन नव्हती आणली, आपण खास व्हिडिओ करण्यासाठी आलो होतो इकडे. आता सागरची मच्छी बघूया किती पकडला त्यांनी. दाखव. तर सागरने किती पकडला आहे मच्छी बघूया इथं.
हातात मध्ये.
हा रे मस्त आहे. हे बघा, ही बारीक मच्छी आम्हाला भेटली नंतर, मस्त की चांगली भेटली. हे बघा, हे बारीक मच्छी सागरने पकडलेली आहे. वरती भेटली ना?
होय.
हां. आणि इकडे आपली पिशवी आहे. हे बघा, ही माझी पिशवी आहे इकडे. याच्यात किती बघूया. मी वरती पकडले हातान हातान. हे बघ.
भरोबर पकडला. माझी तेवढी पण नाही.
तर ही मी मच्छी पकडली हाताने वरती चिखलात. हे बघा मस्त भेटलेत. आणि हे दोन टोल भेटलेत. हे बघा, हे दोन टोल चांगले भेटले आपल्याला. आपण विन घेऊन नाही, आपण खास व्हिडिओसाठी आलो. ही एक बांगडी भेटली मला आणि ही बारीक बारीक, ही सर्व हाताने पकडलेत मी मच्छी. मस्त की भेटले आपल्याला. भरूया पिशवीत. चला, किती भेटले? 2 4 4 7 10 13 आणि 16 आहेत. ही बिरजी 16 भेटली इकडे आपल्यावरती एका ठिकाणी. एका ठिकाणी म्हणजे एका ठिकाणी उभा होऊन त्या चिखलात पकडत होतो आम्ही वरती. आणि हे टोल 2 आणि एक बांगडी, एक कोकरो एक बारीक. आणि आता आपण जायचं आहे घरी. 5:30 झालेत आणि इकडे आता माणसं निघालेत. सध्या 2 दिवस पाऊस कमी आहे तरी हे बघा कापलं इकडे आणि सुकसं टाकले. 2-3 दिवसात पाऊस होता भरपूर, भिजवले लोकांची शेती वगैरे जास्त.
माणसं पण आली.
ए परत हाक मारतायत. संध्याकाळचे 5:30 5:45 झाले आणि आता मी चाललोय घरी मच्छी घेऊन. हे बघा मच्छी वगैरे धुतली वगैरे घेतली आणि चाललोय. तर आता आजचा व्हिडिओ इथं संपवतोय. आणि जास्त करून वानात काय मोठी मच्छी नव्हती. मोठी मच्छी म्हणजे एक खडस भेटला आणि एक तांबूशी. ते होते एक नग तरी 2-3 किलोचा होता असेल बहुतेक. तर बारीक आणि बारीक मच्छी थोडी भेटली. पाटी एवढी काही जास्त मच्छी आली नव्हती. चला तर मग आजची व्हिडिओ इथं संपवतोय आणि भेटूया लवकर अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तर चॅनलचे नवीन असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला.